सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
वावी पोलीस स्टेशन हद्दीतील कारवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील श्री स्वामी समर्थ केंद्र मंदिरात दिनांक 22/11/2026 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराची दानपेटीतील रकमेसह सुमारे 7 किलो वजनाच्या व 3 फूट लांबीच्या 2 समई असा मुद्देमाल चोरी गेलेबाबत विकास अशोक जाधव, राहणार कारवाडी, तालुका सिन्नर यांचे वावी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार कारवाडी येथील मंदिरांमध्ये झालेल्या चोरीची नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड उपविभाग के. के. पाटील यांनी दखल घेत त्यासंदर्भात वावी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांना आवश्यक सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, वावी पोलीस स्टेशन यांनी सदर गुन्ह्याचे तपासकामी विशेष तपास पथक स्थापन करून त्यांना गुन्ह्याच्या तपासाबाबत मार्गदर्शन करून आवश्यक सूचना केल्या होत्या. नमूद पोलीस पथकातील पोलीस शिपाई गणेश पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हा उघडकीस आणत सदर गुन्ह्यातील चोरी करणारा आरोपी मच्छिंद्र संपत वाघ, वय 47 वर्ष, राहणार माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन अटक केली आहे. आरोपीने मंदिरात चोरी केल्यानंतर दोन्ही पितळी समई असा मुद्देमाल माहेगाव देशमुख गावातील स्मशानभूमीजवळ लपून ठेवल्या होत्या. त्या पोलीस तपासात हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपीने इतर ठिकाणी देखील अशा प्रकारच्या चोऱ्या केल्या असल्याचा संशय असून त्याची 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली असून त्याबाबत अधिक तपास सुरू आहे. अटक आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात सन 2020 मध्ये कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे घरफोडी केल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड उपविभाग के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद सरोवर, पोलीस उपनिरीक्षक विजय कोठावळे तसेच तपास पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय कोळपे, पोलीस हवालदार शहाजी शिंदे, पोलीस शिपाई गणेश पवार, पोलीस शिपाई सागर सारंधर, पोलीस शिपाई तुषार दयाळ, पोलीस शिपाई बाळासाहेब सानप, पोलीस शिपाई विक्रम लगड, पोलीस शिपाई विक्रम टिळे अशांनी उल्लेखनीय कामगिरी करून गुन्हा उघडकीस आणला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार दत्तात्रय कोळपे हे करीत आहेत. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.